एका गावात उंदीर झाले पहा, एका गावात उंदीर झाले पहा, प्रत्येक घरात 8, 9, 10, प्रत्येक घरात 8, 9, 10. गावी मग आल्या छान छान माऊ, गावी मग आल्या छान छान माऊ, घरोघरी विचारीत मियाऊ मियाऊ. पाहता पाहता झाले उंदीर कमी, पाहता पाहता झाले की उंदीर कमी. प्रत्येक माऊ म्हणे यम्मी यम्मी. उंदीर संपले तरी माऊचे लाड होतात, उंदीर संपले तरी माऊचे लाड होतात. दूध आणि खवा त्यांना सगळेच देतात, दूध आणि खवा त्यांना सगळेच देतात. केली मदत कुणी तर अशीच लक्षात ठेवावी, केली मदत कुणी तर अशीच लक्षात ठेवावी. आपणही शक्य तेवढी मदत करत जावी, आपणही शक्य तेवढी मदत करत जावी.